नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत खानदेशी खिचडी. जी खिचडी साधी आहे पण चवीत भारी. खिचडी म्हटलं की बासमती तांदूळ आणि डाळ आठवते ना, पण खरं तर खरी चव ही आपल्या खानदेशी मसाल्यात, खेड्यापाड्यातील हातांनी बनलेल्या फोडणीत. आज आपण तीच रेसिपी घेऊन आलो आहे, पण एकदम झणझणीत आणि टेस्टी स्टाईलमध्ये. नमस्कार, मी प्राजक्ता, पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, इतरांनाही शेअर करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 वाट्या कोलम तांदूळ घेतलेला आहे. याला कालीमूछ पण म्हणतात. तर तुम्ही काय म्हणतात हे कमेंटमध्ये नक्की कळवा. हा तांदूळ दिसायला जितका बुटका दिसतो, जितका आकाराने लहान दिसतो, हाच तांदूळ शिजल्यानंतर बासमतीचीच तुम्हाला आठवण करून देईल. इतकी छान याची खिचडी लागते. तर इथे मी 2 वाट्या कोलम तांदूळ घेतला आहे. 1 वाटी तूर डाळ घेतली. याच्याऐवजी तुम्ही मूग डाळही घेऊ शकता. तुम्हाला सांगायचं राहिलंच, साध्या तांदूळातून जी बासमतीचा सुगंध येतो, चव लागते, तीच चव तुम्हाला या तांदूळातून लागणार आहे. इथे मी महत्त्वाची टीप सांगू इच्छिते. आपल्याला फोडणी द्यायच्या 15 मिनटं अगोदर डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून 15 मिनटं त्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. त्यासाठी मी सगळ्यात अगोदर डाळ तांदूळ हे 4 ते 5 पाण्यांनी धुवून घेतलं. आता डाळ आणि तांदूळ छान असं कुस्करून धुवायचं. त्याला जे पांढरं पाणी निघतं किंवा बाजारात डाळींना म्हणा किंवा तांदूळाला जे पावडर लावलेलं असतं ते निघून जातं. आता तुम्ही बघू शकतात माझे डाळ आणि तांदूळ मस्त असं धुवून झालेत. आता मी 15 मिनटांना बाजूला ठेवते. जेव्हा हे तांदूळ होतील तेव्हा हे असे दिसतील, पूर्ण पांढरे, आणि त्यातलं पाणी पूर्ण तांदूळ सोकून घेतील, राहिलेलं जे पाणी असेल. याचमुळे आपली खिचडी जी आहे ती बासमती तांदूळासारखी होणार. ही स्टेप अजिबात मिस करू नका, कारण ही खूप महत्त्वाची टीप आहे. त्यानंतर मी ते कुकर तापत ठेवला, त्यामध्ये आवश्यकतेनुसार तेल घातलं. आता मी इथे 2 ते 3 लोकांसाठी खिचडी बनवणार आहे, त्यासाठी मी 2-2.5 पळ्या तेल घातलं. तेल छान गरम झालं, त्यानंतर त्यात जिरं मोहरी छान तडतडू दिली. त्यामध्ये एक मूठभर शेंगदाणे घातले. शेंगदाणे तुम्ही कमी जास्त तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकतात. त्यात मी स्वच्छ धुवून घेतलेला कढीपत्ता, एक मोठा बारीक कापून घेतलेला कांदा घातला. कांदा हा रंग बदलेपर्यंत आपण परतून घेऊया.
कांदा कधीही मंद आचेवर परतायचा, त्यामुळे त्याचीही चव वाढते आणि कांदा छान तळला जातो. तुम्हाला माहीत आहे का, खिचडी हा प्रकार खानदेशामध्ये पाहुणचार म्हणूनही वापरला जातो. तर हो, आमच्याकडे जेव्हा संध्याकाळच्या वेळेस कोणी पाहुणे येतात तर जास्त करून कढी खिचडी हाच आमचा मेनू असतो. तुमच्या घरी काय बनवतात नक्की कमेंट करा. कांदा छान गुलाबी रंगावर परतून घेतला. त्यानंतर त्यात ठेचलेला थोडा जाडसर लसूण घातला. त्यात टमॅटो आणि सच्चासह बारीक कापलेला बटाटाही घातला. आता सगळे आपलं 2 मिनटं मी छान परतून घेतलं. त्यानंतर त्यात 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद. आता मी यात गरम मसाला घातला आहे, तुम्ही कोणताही मसाला घालू शकतात. काय सांगू, तिखट मसाला टाकल्यावर जी जिभेवरची चव पसरते ना, ती एकदा खाल्ली की परत कधीच विसरता येत नाही. झणझणीत, मसालेदार आणि तुपकट हीच खरी खानदेशाची ओळख. चला तर आपले आता मसाले सर्व छान परतून झाले. यात मी जो आपण तांदूळ धुवून ठेवलेला होता तो यात टाकून घेतला. त्यावर लगेचच कोथिंबीर टाकली. सर्व छान 1 मिनिटासाठी परतून घेतलं. आता तुम्ही म्हणणार इथे कोलम वापरलेला आहे आणि ही बासमतीची चव सांगते, पण खरंच या तांदळाची एक वेळेस खिचडी नक्की करून बघा. बासमती तांदूळालाही लाजवेल याची खिचडी, इतकी चवदार लागते. एक वेळेस नक्की ट्राय करा. दाखवल्याप्रमाणे तांदूळ छान 1 मिनिटासाठी मी परतून घेतले. आता यात गरम करून घेतलेलं पाणी घातलं. या खिचडीतच नाही तर कोणत्याही खिचडी किंवा आपण ज्या भाज्या बनवतो त्यात गरम पाणीच टाका, त्यामुळे त्या भाजीची खिचडीची चव दुपटीने वाढेल. आता यात मी चवीनुसार मीठ घातलं. आता तुम्ही बघू शकतात पाणी टाकल्यानंतर लगेचच आपलं पाणी छान असं उकळायला लागलं. पाणी गरम असलं की लवकरच उकळतं आणि यामुळे जो आपण फोडणी दिलेली असते त्याचा वासही त्यातच असतो. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही यात थोडं तूप घाला. तूप घातल्यामुळे अजूनही याची चव वाढेल. पण खानदेशात तुपात खिचडी वगैरे काहीच करत नाही, एकतर चुलीवर, पण आता गॅस निघालेत म्हणून गॅसवर ही खिचडी होते, पण चुलीवर हीच खिचडी केली तर याची चव अजून दुपटीने वाढेल. तुम्हाला जर ही खिचडी चुलीवरची बघायची असेल तर नक्कीच कमेंट करा. डाळ आणि तांदूळ इथे मी 4 ते 5 मिनटं छान अगोदर उकळू दिलं. त्यानंतर कुकरचं झाकण लावलं. मंद आचेवर इथे फक्त 2च शिट्ट्या काढायच्या. अगोदर आपण जर 5 मिनटं छान असं उकळू देत असणार तर.
आणि जर नाही उकळू दिलं तर लगेचच कुकरचं झाकण लावून मंद आचेवर 3 शिट्ट्या काढायच्या. आता 2 शिट्ट्यानंतर तुम्ही बघू शकतात जो दाणा होता आपला कोलमचा तो किती मोठा झालेला आहे, सेम बासमती तांदळासारखा. याच पद्धतीने तुम्ही जर भातही केला तोही तुमचा छान असा लांबसडक होईल. साधा तांदूळ पण चव बासमतीसारखी. वा, काय छान असा मस्त सुगंध दरवळतोय पूर्ण घरात. आमच्या खानदेशी लोकांचं जेवण हे कांदा, लोणचं, पापड शिवाय अपूर्ण. झणझणीत आणि चमचमीत खानदेशी खिचडी साधासुध्या पद्धतीने बनवलेली तुम्हाला कशी वाटली कमेंट्स नक्की करा. तुम्ही जर Prajakta's Recipes And Vlog ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असणार तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. हा व्हिडिओ इतरांपर्यंतही पोचवा, जेणेकरून तुम्हाला खानदेशी पदार्थांची चव व्हिडिओच्या माध्यमातून घेता येईल आणि तुम्हीही अशाच पद्धतीने नवनवीन खानदेशी पदार्थ आता घरीच बनवू शकणार. कारण ही फक्त खिचडी नाही तर खानदेशी संस्कृतीची आणि घरगुती प्रेमाची चव आहे. चला तर अशाच नवनवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.